नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे ना, सगळ्यांना जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सोलापूरमध्ये ना खूप मोठं असं बाबासाहेब आंबेडकरांचं ना जयंतीचा उत्सव असतो आणि विशेष म्हणजे ना मिरवणूक वगैरे असते ना, इतकी मोठी जबरदस्त असते, खूप मोठी मिरवणूक असते. तर सगळ्यांना खूप शुभेच्छा. तर सकाळ सकाळी देवपूजा वगैरे आवरून घेतले, आंघोळीच्या अगोदरच पूर्ण फरशी क्लीन करून घेतले. हे बघा, फरशी क्लीन दररोजच्या दररोज केलं, खरंच खूप भारी वाटते. काल एकच दिवस पुसले नव्हते, कंटाळा. काल अंग इतकं मोडून आलं होतं, तुम्हाला मी सांगू शकत नाही. उठल्यापासून झोपेपर्यंत कुठलं कामच करू वाटेना, कुठलं स्वयंपाक सुद्धा करू वाटेना. एकदम धड कणकणी पण आली नाही, धड काहीच नाही, फक्त असं डोळ्यावर झोप यायची आणि अंग एकदम ना भरून आल्यासारखं होतं. त्या आज काय नाही, एवढं रिलॅक्स. आणि रात्रीची झोप पण माझी पूर्ण झालेली आहे आणि कामाचा पण थोडंफार ताण कमी झालाय. आहेत काम, छोटी छोटी कामं आहेत आणि 5-6 दिवस आहेत यात्रेला, किमान 5-6 दिवस तर आहेत. हळूहळू एक एक करत राहायचं. देवपूजा केली की अगदी फ्रेश असं वाटतंय. सईपरी अगदी झोपलेत. तर आज सुट्टी आहे ना, निवांत चाललंय, म्हटलं चालू दे. तर आज पाण्याचा दिवस आहे, त्यामुळे मला थोडीशी गडबड करावी लागणार आहे. म्हटलं खूप दिवस झाला नाश्ताच केला नाही, काहीतरी नाश्ता बनवावं. चला तर नाश्ता बनवायला घेते. तर का नाही ढोकळा बनवलाच नाही, खूप दिवस झालं, म्हटलं ढोकळाच बनवावा आज. आणि ह्यांच्या आवडतीचा ढोकळा आहे, जसं मला तेजू शिकवली होती त्याच पद्धतीचा ढोकळा बनवणार आहे. आणि आता कसं आहे, आपली घरची डाळ आहे, त्यामुळे एकदम स्वच्छ आणि टेस्टी पण खायला लागते. तर एकदमच मी थोडंफार दळून ठेवले. तर चला, तर तुमच्याशी शेअर करत करत मी ठीक आहे नाही बेसन घेतले मी. तर मी कॅमेरा ऑन करायला विसरलेच होते, मला वाटलं कॅमेरा ऑन आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते, तर ह्या चमच्याने एक चमचा मी ह्याच्यामध्ये ह्या पिठात हळद टाकलेले आहे. तर विसरलेच ना मी कॅमेरा चालू करायला. तर ह्या चमच्याने एक चमचा मी साखर घातलेला आहे पिठामध्ये. साखर घालून परत ना पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. परत ह्या चमच्याने बघा 3 चमचे बेसनाला मी 2 चमचे मीठ टाकले. तर फक्त मीठ, हळद, साखर टाकले. आणि बघा म्हटलं आपलं कॅमेरा ऑन आहे का बंद आहे, बघते तर आपलं कॅमेरा बंद होता. तर कधी कधी गडबडी सकाळ सकाळी होते. तर हे बघा, एक वाटी असं दही घेतलेलं आहे. तर हे दही आहे ना आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि तोपर्यंत इकडं कढई बघा, पाणी टाकले कढईमध्ये गरम व्हायला. आणि ह्याच्यामध्ये ना आता थोडं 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 पाणी मिक्स करून घ्यायचं. आणि पूर्ण हे मिश्रण आहे ना अगदी स्लरी, पातळ, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, अशा पद्धतीचं मिक्स करून घ्यायचं. तर कधी कधी ना गडबडीत असं होते, तर सहज बघावं म्हटलं कॅमेरा चालू आहे का, तर बघते तर बंद. तर असं होतंय कधी कधी. तर प्रमाण तर मी सांगितलेलं आहे, बरंच टाइम येतो ढोकळा, पण जे नवशिके वगैरे असतात त्यांच्यासाठी. तर हे बघा चांगलं अगदी मिक्स करून घेते. ह्याच वाटीत थोडं मी पाणी घेतलंय, कारण दह्याची वाटी आहे ना, तर हे एकसारखं फेटून घेते ह्याला.
तर हे बघा, पूर्ण असं फेटून सगळं एकजीव करून हे बघा अशा पद्धतीचं मिश्रण तयार केलं मी. आणि पाणी उकळल्यानंतरच ही प्रोसेस करायचं आहे. जेव्हा पाणी उकळेपर्यंत हे तर 5-6 मिनटं रेस्टला राहतंच पीठ. जेव्हा आपण ताटामध्ये ओतणार आहे आपलं पीठ, थोडंसं नॉर्मल तेल लावून घेणार आहे ताटाला, त्याच वेळेस सोडा टाकणार आहे. तर मी ना ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकणार आहे. माझ्याकडे बेकिंग पावडर आहे ना शिल्लक, त्यामुळे म्हटलं हेच वापरावं. सोडा टाकलं तर पण चालतंय, इनो टाकलं तर पण चालतंय. मी तर बेकिंग पावडर पहिल्यांदाच टाकून बघणार आहे आणि बघितल्याशिवाय पण कुठली गोष्ट कळत नाही. तसंही ना ताजा कढीपत्ता आणून दिलाय. तर इकडं ना तेल लावून घेते आपल्या ताटाला, अगदी नॉर्मल असं लावून घेणार आहे. आणि इकडं आपलं पाणी पण व्यवस्थित उकळले, उकळल्यानंतरच अगदी व्यवस्थित प्रोसेस करायची ही. पाणी पण उकळलं होतं ना, मग त्याच वेळेस बेकिंग सोडा किंवा आपलं सोडा मिक्स करायचं पिठामध्ये. म्हणजे काय होतंय, आधी मी हळद टाकले ना तर म्हणजे हळद टाकून एक 5-10 मिनिटं जरी झालं आणि शेवटी जर सोडा टाकला अजिबात कलर वगैरे चेंज होत नाही. तर थोडंसं इनो म्हणजे आपलं जे बेकिंग पावडर आहे ना ॲक्टिवेट करून घेतला, थोडंसं नॉर्मल पाणी घालून एकसारखं फेटून घेतलंय आणि बघू शकता त्याचा कलर पूर्ण बदलला गेलाय आणि पीठ हळूहळू फुगायला लागलंय. ताटाला थोडंसं तेल लावून घेतलंय आणि आपल्या उकळत्या पाण्यावर ठेवलंय. तर त्याच्यामध्ये हे बॅटर पूर्ण छान असं ओतून घेणार आहे. इतकं पीठ माझं शिल्लक राहिले, तर 2 बॅचमध्ये मी ढोकळा करून घेते. आणि ढोकळा करताना बघा तुम्हाला सांगते, जास्तीचं उघडझाप उघडझाप करायचं नाही, त्यामध्येच मग आपला ढोकळा खराब होतो. तर चला 20 मिनटं आपलं वेट करू, दुसरं एखादी कढई वगैरे ठेवून हा पण ढोकळा वापरून घ्यावा. पाणी उकळून घेतले आणि कुकरचा डब्बा घेतले बघा मी, तर बसतो अगदी व्यवस्थित. आणि हे पण अगदी 20 मिनिट वापरून घेणार आहे. आणि मी ह्याच्यावरती हे वजन एक हलकं पातेलं ठेवलं होतं, तर ह्याच्यावरती पण थोडंसं ठेवून घेते, म्हणजे वाफ आपली बाहेर जाणार नाही. तर ह्याला पण 20 मिनिटं आपलं वापरून घेते आणि गॅस बारीक करायचं आहे. तर हा पातेलं ठेवून घेते.
साफसफाई करताना का नाही कुठं काय ठेवले लक्षात राहतच नाही, तर असं मिळते. तर हे बघा, आपलं अख्खं मसूर आहे का, अगदी थोडं अख्खं मसूर आहे. आणि आपलं काळं हुलगं जे पावसाळ्यात मिळतं ना, ह्याला बरेच नाव आहेत प्रत्येक ठिकाणी, त्याचा आम्ही डाळगा करून ठेवला होता, थोडं शिल्लक आहे. तर त्याची डाळ, अख्खा मसूर आणि बटाटा असं स्वच्छ धुवून घेतले. थोडीशी ना अख्खा मसूर राहिलेलं, अशी अख्खा मसूर आणि हुलग्याची डाळ पण राहिली होती थोडी शिल्लक. म्हटलं आता हे दोन्ही मिक्सच याचा रस्सा भाजी करावं. आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतले, बटाटा पण कापून जसं चवळीमध्ये बटाटा मिक्स करून आपण रस्सा भाजी करतो ना ग्रेव्ही, त्याच पद्धतीचं मी आज करणार आहे. तर ह्याला मी चुलीवरती शिजत घालणार आहे. आणि दोन्ही ढोकळे इथं साईडला ठेवले, थोडं थोडं वजन ठेवले. तर मिरची वगैरे कट करून घ्यावी म्हटलं तोपर्यंत. आणि पोरींचं पारुशाच उड्या चालले, दोरीवरच्या उड्या. आंघोळ करायचं, नाश्ता खायचा. हा आंघोळ आवरा. आणि तिथं मी चुलीवरती स्वयंपाकाच तयारी चालू आहे. भाताला ठेवलंय, आई लावतायत जाळ, चपात्या पण लागलंच करून घ्यायचं आहे. तर हे बघा, कलर तर अगदी मस्त आलायच. तर 20 मिनटं पण झालेत. तर म्हटलं अगदी मधोमधच बघावं, कारण की मध्येच लवकर ढोकळा आपला तयार होत नाही, कच्चा असतो. तर अगदी मस्त क्लिअर असं आलेलं आहे. हे बघा, तर आपला ढोकळा तयार झालेले आहे. आणि गॅस पण बंद करते. तुम्हाला वाटत असेल सुरीला तर लागलेलं आहे, तर पण नाही, क्लिअर आले अगदी. हा तर गॅस बंद करते. हा गॅसचा प्रोसेस आणखीन चालू आहे, तर हे बाजूला काढून घेते. बाबा गेलेत पाणी आणायला. होय हो, किटली घेतली का? जा, चप्पल पाठीमागे परी. तर ह्यांना म्हणलं आधी पाणी आणा, पाणी संपले. रात्री नव्हते ना घरी, झोपायला मायाकडेच असतात. पण हे बघा सकाळ सकाळ जाऊन कसं किती 4 तर पीस आहेत आई, खावा. आणि कसं अगे चोर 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 आंघोळ करणे खाते, वरडते. पारुशी आहे पुरगी खायला लागले, पारुशी आहे पारुशी. कसं झालं टेस्ट करून सांगा, म्हणजे मला पण खायला बरं पटकन. हा चांगलं झालंय जाळीदार. मग सगळ्याला बोलवता का नाही? कधीच कोणाला बोलत नाही, मोजकच बोलताय.
ढोकळा खायला या.
<laughs> चुलीवरतीच का नाही सगळ्या चपात्या वगैरे आवरून घेतलं आणि सगळं साहित्य आत आणलं आणि डायरेक्ट किचन पण आवरलं. आणि किचनवरतीच ना पूर्ण मी फोडणी दिले आपल्या हुलग्याचं काय ते म्हणतात डाळ आणि मसूर, आपलं अख्खं मसूर आणि बटाटा. आणि बटाट्याचं साल काय मी काढलेले नव्हते. कधी कधी बटाट्याचं ना बटाटे स्वच्छ धुवून बिना सालीची बटाट्याची भाजी पण खूप छान लागते. आणि थोडंसं मिळून येण्यासाठी ना मी ह्याच्यामध्ये बटाटा वापरले, तर इतकं छान स्मेल येतो ना घरामध्ये, एक नंबर सुगंध सुटलाय. आणि ह्याला भरपूर लसूण खोबऱ्याचा मी वापर केले. आणि हा हे नेहमीचं मसाले की बघा कांदा टमाटर वगैरे टाकले, तर तुम्हाला मी दाखवते. अगदी थोडंसं शेंगदाण्याचा कुटाचा वापर केलाय. तर एका ताईची कमेंट होती ताई, तू सगळ्याच भाज्यांना शेंगदाण्याचा कुटाचा वापर करते का? हो, सगळ्याच करते. फक्त ठोक ठोक म्हणजे टाकत नाही मी शेंगदाण्याचा कुटाचा वापर. जसं आता इथं पद्धत आहे सासरी, सेम त्याच पद्धतीचं. फक्त डाळीची आमटी, ग्रेव्हीची भाजी अशा जे जे काय आहेत त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट वापर करत नाही. तुम्हाला दाखवते जवळून रस्सा भाजी कशी झाली ती. हे बघा, तर गॅसवरच फोडणी दिले मी. उशीर म्हणजे बाहेर हवा पण खूप सुटल्या, म्हटलं चला किती आता शिजलेली डाळ आहे, जास्त उशीर लागत नाही. हे बघा अशा पद्धतीनं. आणि बटाटा मी असं ना गोल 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 कापून टाकले थोडंसं आकर्षित दिसण्यासाठी, आणि मुलंही अगदी आवडीनं खातात. हे बघा अशा पद्धतीनं. तर रस्सा भाजी चांगलं उकळून देते. आणि जी नाश्त्याची भांडी वगैरे आहेत ते सगळे एका ठिकाणी जमा करून घेतले आणि आता सगळं बाहेर घासायला घेऊन जाणार आहे. किचन तर आवरून घेतले मी. घरातलं कामाचं म्हटल्यानंतर जे दररोजच्या वापरायच्या साड्या आहेत बाथरूममधले धुतलेल्याच आहेत, पण पिळून टाकायचं काम चालू आहे. तर माझं इकडं चालू आहे काम आणि रोजची पण धुवायचे आहेत कपडे. आणि आईचं आमच्या वेगळंच. आई निघालं, <laughs> थांबा थांबा, वेगळंच. आई आमच्या गवत आणायच्या चिंध्या फिंद्या तसलं धुवा लागल्या त्या.
आई डोक्यात पडली.
आई गं, डोक्यात पडतील. आणि तसं तिकडे चिक्कू काढायचं चालू आहे आमचं. पडलं म्हटलं चढ वर, कारण की आज बरेच चिक्कू पडले होते ना, खराब होण्यापेक्षा काढलेलं बरं. ते बघा मोठे मोठे चिक्कू टाकशील बाय डोक्यात. तू आदळती बाई लय परी.
अगं मी लई वर आहे.
काढ.
डोकं लई कोंडं आहे.
आ ए उतर, चाल. एवढा टोकावर वेडे आहे का तू? तेवढा टोका ते हातापाशी आहे बघ, काढ. हा काढ. 2 4 5 आहेत तिथं. टोकार नाही परी, उतर खाली उतर, बाबा आले वरडतील बघ. वा, चिकू. आई ह्या चिंध्या बाहेरच फेकायच्या आहेत आणि कशाला पिळायला लागलं ह्याला?
फाडली कुणी घे?
आ नाही कोणी फाडलं, गवताला घेतले असतील ह्यानी. मळ्यात नेऊन ठेवूया आता हे. आजीच्या डोक्यात पाडशील परी.
म्हणून तर खाली बघून पाडायचे.
होय पाडा. ए बाई, बारक्या बिरक्या थापीरी करू नको. आवा आई सीमाताईकडे गेलं बिलं तर न्यायला येते म्हणून काढा लागल्या. आईचं म्हणणं असं काल भरपूर काढले, एक झालं की एक करू, पण खराब पण व्हायलेत. आणि ताईंकडे गेलं तर ताईंना पण द्यायला येतंय. म्हटलं कच्चे नेण्यापेक्षा थेट पिकलेच घेऊन जाऊ. परीच्या हातचे गोड गोड चिकू. हा ए उतर बासल. इतके निघाले तर आणखीन बरेच आहेत. आदर ते नाही, हलकं टाक बघू येते का काय. टाक टाक टाक, येते का बघू. आला आला, चिक सगळं लागते का.
मळ्यात मका केले तुम्हाला तर माहितीच आहे. आणि दोन पोतीनं असं गाळ चगळ आले, जसं की बघा बारीक बारीक मका असतो, परत घाण असते, जशी की बघा पालं, भुसकाट, बिनमुट, बरंच माती. आज वारं पण भयंकर सुटलं होतं. म्हटलं कपडे धुता धुता उठून आले आणि यायला आई घेतले होत्या आधी उपण्याला. म्हटलं चला दोघी दोघी पटकन होऊन जातं. हे बघा कूलरपेक्षा डबल वारं म्हणतात ना, नैसर्गिक ते नैसर्गिक, निसर्ग कोणाचं ऐकत नाही. पटापटा इतकं घाण बाहेर चालू आहे. विचार करू शकता तुम्ही किती वारं सुटलं असेल सकाळ सकाळी, भयंकर वारं सुटलं होतं. अशी दोन पोती होती बघा, दोन पोती अवघ्या आम्ही 20 ते 30 मिनिटांमध्ये उपणून काढलेलं आहे. डबल टिबल उपणावं लागतं ना, त्याशिवाय अगदी क्लिअर अशी मका येत नाही. आणि झाडावरती पपई पिकले होते, बरेच 4-5 पिकले होते. म्हटलं त्यातलं दोनच काढावं. आधीच उष्णता इतकी आहे ना, तर सईपरला देऊ का नाही असं वाटत होतं. म्हटलं आता पोरी खाल्ल्या तर ठीक, नाहीतर कोणाला तर देऊन टाकावं खायला. म्हटलं सध्या कलिंगड आणि टरबूज खाणंच उन्हाळ्यात अगदी योग्य आहे. आणि आम्ही प्रयत्न करतो की पोरांना दररोज एखादा तरी कलिंगड खायला द्यावं. तर सगळ्यांचं जेवण झालंय, सई परी आईचं. आणि आज ना कैरीची चटणी बनवायचं झालंच नाही, तर बाहेरची कामं पण थोडी होती ना, उपणायचं आणि बाकीचे कपडे पण बरेच काढले होते त्यामुळं. तर म्हणलं आज चला वेगळ्या पद्धतीनं जरा तोंडी लावायचं. जसं की बघा आपलं तांबडं तिखट मीठ टाकून भुरभुरलंय, असंही कैरी खूप छान लागते खाण्यासाठी. तर एका ताईने कमेंट करून सांगितली होती, तर कांदा शेंगदाण्याचं म्हणजे शेंगदाणे वगैरे टाकून तसं बनवत आहे फोडणीची कैरीची चटणी, तसं पण मी बनवते, तर तसं पण आपण बनवू. तर चला आता आम्ही पण ना जेवण घेतो. छान टीव्ही बघतच जेवा म्हणते. दुपारचे बघा 1, 1:15 वाजलेत, ब्लॉग टाकूनच मग दररोजचं जेवणाचं टायमिंग हे माझं आहे. तर चला या तुम्ही पण जेवायला. जिथं पाठीमागच्या अंगणामध्ये मी स्वयंपाक करते ना, तिथनं लेंटल माळा म्हणजे हे बघा माळा साफ करायचं होतं, तर ह्यांची मदत घेतली मी. खूप उंचावरती आहे, किती जरी काही केलं ते माझ्या हाताला येत नाही. जास्तीचं काय सामान नाही, फक्त काय बघा जे काय आपलं प्लंबिंग वगैरे करताना छोट्या मोठ्या पाईपा, एखाद्या वेळेस आपल्या शेतीची काय वायरे वगैरे असतात ना, तेच होतं. पण थोडे जरी असेल सामान तरी आम्ही साफ करतोच करतो आणि अगदी व्यवस्थित पण राहतं सगळ्या गोष्टी. काय जाळी जळमट असेल तर ते काढून घेते. ह्यांचं काम झालं, हे गेले मळ्याला. तिथून बघा आपलं जिथं मी चुलीवरती स्वयंपाक करते थोडंफार काळपट होतं, तर गेल्या आठवड्यातच मी धुवून काढलं होतं, त्यामुळे इतकी घाण काहीच निघालं नाही, बरं वाटलं. कारण की बघा 8 दिवसाला जरी क्लीन जरी करून घेतलं तर जास्तीचं घाण आणि त्रास काही होत नाही. फक्त इतकंच की इथे जो काही पसारा ठेवलाय तो मात्र सगळा पसारा ओला होऊ नये म्हणून बाहेर न्यावं लागतं. तर बघा मनूला पण इतकी उष्णता, इतकी गरमी भासत होती ना, ते सुद्धा पाण्याच्या पुढं बसलेले आहे. किचनची खिडकी वगैरे आणखीन एकदा क्लीन करून घेतली, तर थोडं का होईना धुरळा निघतच असतो. आणि भिंतीवरती पण थोडं पाणी मारून घेतलं जिथं हात पोचत नाही.
तिथलं झाडता येत नाही ना, तर आपल्या बोरचंच पाणी आहे, त्यामुळे इतकं काही नाही आहे आणि सवळ पाणी आहे त्यामुळं. आणि जे मी धुतलेलं पाणीचं ते तुम्हाला ते सांगते मी, जेव्हा तांदूळ धुते ना, तांदूळ आपलं ह्याचं भात लावताना तांदळाचं सुद्धा पाणी मी कुकरमध्ये टाकत असते, त्याचे पाच शिट्ट्या काढत असते. तर हे जे पाणी आहे बाहेर जांभळीच्या झाडाला सगळं जातं, त्यामुळं मला काही टेन्शन नाही आहे. स्वच्छता तर होतेच होते आणि झाडांना पण पाणी मिळते. तर हे बघा, सगळं क्लीन केल्यानंतर असं दिसतंय. थोडं थोडं जिथं जिथं पाणी राहिलं ना ते पाणी काढायचं माझं काम चालू आहे. मनूला अगदी थंड वाटतंय, ते जिथं म्हणजे ओलं आहे तिथं जाणून बुजून झोपते आहे. तर अगदी स्वच्छ केलं ना, किती जरी काम पडलं मन अगदी प्रसन्न असं होऊन जातंय. आणि थोडं अर्धा एक तास का होईना घरामध्ये थोडं गार हवा येत होती, कारण की जो पाणी मारलेला गारवा होता ना त्यामुळं उष्णता थोडीशी कमी झाल्यासारखं वाटत होती. आज खूप लवकर स्वयंपाक करून मी TV बघायला बसले खूप दिवसांनी. तर ह्यांनी ना अशी बॉबी आणली होती खायला माझ्यासाठी, एक सरप्राईजच दिलं माझ्यासाठी, असं खायला आणलं होतं. म्हटलं चला स्वयंपाक पण पटकन आवरलंय, निवांत TV बघत माझं खाणं चालू आहे. असं माझं दिवसभराचा रुटीन होता. कसा वाटला आहे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन नवीन व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब.